नमस्कार. आपण जेव्हा पालक बनतो तेव्हा सुरुवातीला आपल्याला बरेच जण ॲडवाईस देत असतात की कसं लहान बाळाला मोठं करायचं किंवा त्याला काय भरवायचं, काय पाजायचं. हे 6 महिने, 7 महिने, 8 महिने, जास्तीत जास्त वर्ष, एक वर्ष आपण सगळेजण आपल्याला ॲडवाईस देत असतात, त्याप्रमाणे आपण करत असतो. पण एक वर्ष झाल्यानंतर सहसा कोणी ॲडवाईस देत बसत नाही. आता आपली जबाबदारी आहे आपल्या पाल्याला मोठं करणं, आपल्या मुलाला व्यवस्थित संस्कार देऊन त्याला काही शिकवणूक देऊन नंतर त्याला मोठं करणं, त्याला समाजात कसं वावरायचं हे शिकवणं ही आपली जबाबदारी आहे. आता प्रत्येक पालकाला हे येतं का? तर प्रत्येक पालकाला हे सुचू शकतं का? पालक फक्त विचार करतो की माझा मुलगा एक सुजाण नागरिक ह्या बनला पाहिजे, पण त्यासाठी काही मेहनत कष्ट प्रत्येकजण प्रत्येकाच्या परीने करत असतो. पण काही गोष्टी आपल्या हातून निसटून जातात, त्या आपण पटकन ऑब्झर्व करत नाही आणि त्याचं नुकसान जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा आपल्याला दिसून येतं. तर अशाच काही गोष्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करू. आता मोठ्या मुलांच्या समोर शक्यतो कपडे आईवडिलांनी चेंज करू नये. जसं की मुलगा 3 वर्षानंतर, 3 वर्ष पूर्ण झाली आहेत त्या मुलाला, तर त्याच्यासमोर शक्यतो कपडे बदलणे टाळा. आम्ही म्हणतो तो लहान आहे, पण नसतो, तो प्रत्येक गोष्ट आपल्याकडनं ऑब्झर्व करत असतो. जर आपण खोलीत जाऊन कपडे त्या व्यवस्थित दरवाजा बंद करून जर चेंज केले तर त्या मुलालाही ते संस्कार लागतात. ते मूलसुद्धा आपण स्वतः रूममध्ये येणार, दरवाजा बंद करून नंतरच तो कपडे चेंज करायला लावतो. नाहीतर असं होतं, सध्या तर असं फ्लॅट सिस्टीम आहे की आई वडील आणि मुलगा किंवा मुलगी असंच फक्त राहतात. आणि जेव्हा आपण गावाकडे जातो तेव्हा मात्र खूप प्रॉब्लेम होतो. मुलगा मोठा झालेला असतो तरी तो आंघोळ करून तसाच बाहेर येतो, त्याला हे माहीत नाही तिथे फ्लॅटमध्ये फक्त आई आणि वडील दोघंच असतात. पण गावी 4 लोकं पण आहेत, तिथे शेजारची माणसं पण येतात, आजी आजोबा असतात, काका काकू असतात, त्यांची मुलं असतात, मोठी भावंडं असतात, नातेवाईक असतात. मग ते त्यांच्यासमोर ते अवघडल्यासारखं होतं आणि आपल्यालाच त्याची लाज वाटते म्हणून. आणि तेव्हा आपण ओरडतो त्याला, अरे जा ना कपडे घाल ना, बाहेर काय करतोयस, पहिले कपडे घाल नंतर बाहेर ये. मग तेव्हा 4 लोकात ओरडण्यापेक्षा त्यांना आपण आत्ता म्हणजे जे लहान वय आहे त्यांचं तेव्हाच ते संस्कार देणं खूप गरजेचं आहे. तेच त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी त्यांच्या कामी येणार आहे. आता लहान मुलांना लहान वयातच त्यांना शिकवायला हवं की कुणाच्याही मांडीवर जाऊन बसायचं नाही, मग तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे. त्यांना हे आपण व्यवस्थित बसून समजावून सांगितलं पाहिजे, बाबा आता तू मोठा झालायस, आता कुणाच्याही मांडीवर जाऊन बसायचं नाही. काही बाउंड्रीज आहेत, काही लाईन्स आहेत, त्या आपण त्याला आता शिकवल्या पाहिजेत, ते त्याच्यासाठी खूप कामी येणार आहे. त्याला असंही समजून सांगायचं आहे, तू ज्याच्या मांडीवर बसायला जाणार आहे तो तुझा ओळखीचा असू दे, नातेवाईक असू दे किंवा आपल्या अगदीच शेजारच्या काकू काकी कोणीही असू दे, कुणाच्याही मांडीवर जाऊन बसायची गरज नाही. आपल्याला सोपा आहे, आपली चेअर आहे, आपली चटई घाला खाली, मस्त मॅट टाका आणि बसा त्यावर. काही गरज नाही कुणाच्या मांडीवर बसायची. लहान मुलं मांडीवर बसतात, जी 2 वर्षाच्या खालील मुलं आहेत ती मांडीवर बसतात. 2 वर्षावरच्या मुलांना आपण मांडीवर बसायला द्यायचंच नाही, आतापासूनच नाही द्यायचं.
आता तुमची मुलं थोडी मोठी झाली आहेत का? समजा 3 ते 5 वयोगटातील मुलं असतील तर ते फक्त यूट्यूब बघणार, व्हिडिओज बघणार, शॉर्ट्स बघणार आणि सोडून देणार. जर 5-6 वर्षाच्या वरील जी मुलं आहेत ज्यांना चांगलं इंग्लिश कळतंय, ते व्यवस्थित टाईप करू शकतात, तर समजा ते काही ब्राउज करत असतील तर ते ब्राउझिंग हिस्ट्री नक्की चेक करा. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाला फ्रीडम पण द्या, त्याला त्याला पाहिजे तेवढं स्वातंत्र्य पण द्या, त्याला फोन वापरायला पण द्या, पण नक्की तो वापर कशासाठी करतो, तो काय ब्राउज करतोय, त्याने काय सर्चिंग केलंय हे मात्र तपासायला विसरू नका. हे आपल्या खरंच खूप मोठी जबाबदारी आहे, कारण आजकाल मुलं या फोनमुळेच बिघडत आहेत. आजकाल मुलांना त्यांच्या लाईनमध्ये ठेवायचं असेल किंवा त्यांच्यावर योग्य ते संस्कार आपल्याला करायचे असतील तर आपण त्यांची ब्राउझिंग हिस्ट्री चेक करणं गरजेचं आहे. मुलगा लहान आहे, छोटा आहे म्हणजे इग्नोर करायचं नाही. आता माझाच मुलगा सांगायचं 6 वर्षाचा आहे, पण तो तुम्ही जसं इंग्लिश बोला ना ते सगळं तो व्यवस्थित टाईप करतो. कारण मी एक दोनदा मला वाटलं की 6ला पहिलीतच आहे, याला काही येणार नाही, पण त्यावेळी सहजच मी टीव्हीकडे लक्ष दिलं, तो स्वतः तो यूट्यूबमध्ये गेला, सर्चवर क्लिक केलं आणि तो जॉनी की टॉनी कोण आहे ना, तो नाव टाकत होता त्याचा, जॉनी काही, तो जॉनी की टॉनी कोणतरी आहे ना त्याचा व्लॉग्स चालतात, ते जॉनी टॉनी व्लॉग्स असं काही तो टाईप करत होता. मी म्हणलं, बाबा हे तुला कसं येतं? तो बोलला, मम्मा मला येतं आता सगळं, मला येतं सगळं आता, मला आता फोनिक्स टीचरने शिकवलंय सगळं लिहायला, मला तर तू बोलते तसं लिहायला येतं. बघा, म्हणजे काल सिनियरमध्ये जो मुलगा होता, म्हणजे मार्च एप्रिलमध्ये जो सिनियरमध्ये मुलगा होता, तो क ॲट अ कॅट आणि ब ॲट अ बॅट आणि ऑल स्मॉल करत होता. तो मुलगा आज टाईप करतोय. मला एका ह्याने मला खूप चांगलं वाटलं की बाबा हां ठीक आहे, माझ्या मुलाला आता लिहिता यायला लागलं, तो स्वतःहून शब्द लिहायचा प्रयत्न करतोय, खूप चांगली गोष्ट आहे. पण तो काय सर्च करतो हे पण जास्त महत्त्वाचं आहे, कारण मी त्याला मोठ्यांचे व्हिडिओज बघायला देत नाही, त्यांना यूट्यूब किड्सच लावून देते. पण ते काय होतं, यूट्यूब किड्स जेव्हा आपण यूट्यूब किड्स टीव्हीवर लावतो ना, तेव्हा साईडला आपलं पण अकाउंट असतो. मग तो काय करतो, आम्ही नसताना पटकन ते अकाउंट ओपन करतो, मग ते त्याला ते त्या पाहिजे ते बघायला मिळतं ना. तो पण लय हुशार आहे, आजकाल लय मुलं हुशार झाली आहेत. <laughs> जाऊ दे, विषय खूप वेगळा जातोय. तर नंतरचा असा पॉईंट आहे, मुलांना कुणाच्याही घरी एकटं पाठवताना 2 ते 3 वेळा विचार करा. आपण आपलं आपलं म्हणतो आणि आपलीच माणसं आपला घात करतात. मुलगा असो मुलगी असो, मी अजिबात कंपॅरिझन करत नाही. कुणाच्याही शेजारच्या घरी जात असेल मुलगा तर स्पष्ट सांगायचं, बाबा काहीही खायचं नाही, त्यांनी काही पण कितीही जवळचे असू दे खायचं नाही, सांगायचं मला नको, माझं पोट भरलंय. काय माहीत तोंडावर हसत हसत असतील आणि पोटात काय खतखतत असेल त्यांच्या, सांगता नाही येत ना त्या लोकांचं. म्हणून स्पष्ट त्याला सांगायचं, कुणाच्या घरी गेलास, कोणी तुला खाऊ दिलं, खायचं नाही, माझं पोट भरलंय, मी ऑलरेडी मम्माने मला दिलंय, मी खाऊन आलो, असं त्याला सांगायला सांगायचं. आणि जर त्याला एकटं तर थांबवत असाल ना, तर पण विचार करून तुमच्या खूपच विश्वासातील व्यक्ती असेल तरच ठेवायचं, नाही तर शक्यतो अवॉइडच करायचं.
खूपच गरजेचं असेल, आपल्या अडचणी आहे, आपल्या आता अडचण आहे, मला त्यांच्या घरी ठेवून जावं लागेल तर ठीक आहे, पण उठसूट शेजाऱ्यांच्या घरी जातोय मूल नाही, तसं करायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, हिचा नवरा, तिची बायको, ती असं बोलली, तिनं असं केलं, असे शब्द किंवा एखाद्या व्यक्तीविषयी आपण जे घरात बोलतो किंवा वाईट असू दे, काही चांगलं असू दे, वाईट असू दे, किंवा कसंही आपल्या घरगुती विषयात एखादं भांडण झालं असेल, मग ते एक्सप्लेन करताना नवरा बायको स्पेशली एक्सप्लेन करत असतात किंवा ते दोघांमध्ये बातचीत होत असते तेव्हा लहान मुलं ते ऐकत असतात. ते अवॉइड करायचं, लहान मुलांसमोर असल्या कोणत्याही गोष्टींबद्दल बोलायचं नाही, कारण तेच जास्त ते ऑब्झर्व करत असतात आणि तेच ते आपल्या डोक्यात फिट करत असतात की काय झालं, ते काकू काय बोलले, असं असं का झालं, तसं का झालं, असं त्यांच्या मनात भरपूर क्वेश्चन असतात. अशा गोष्टी मुलांच्या समोर टाळाव्यात बोलायच्या. आता मित्रांसोबत मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष द्या. आता बरेच जेव्हा मुलं मोठी होतात ना तेव्हा ऑनलाईन गेम्स आले आहेत, व्हिडिओ गेम्स आले आहेत, मग तो कोणता ऑनलाईन गेम खेळतोय, व्हिडिओ गेम खेळतोय याकडे लक्ष द्या. आजकाल मुलं काय करतात, इंस्टाग्रामवरती लिंक शेअर करतात आणि 4-5 मुलं एकत्र कनेक्ट होतात आणि गेम खेळतात. मग तो एक्झॅक्टली काय करतोय, कोणता खेळ करतोय, त्याचा परिणाम काय होणार आहे याचा पूर्ण विचार करणं ही पालकांची जबाबदारी आहे. आता बाहेर जाऊन चुकीची माहिती मिळण्याऐवजी मुलांना तुम्ही घरीच योग्य ती वागणूक द्या, योग्य ती माहिती द्या, योग्य ती शिकवण द्या. पालक म्हणून तुम्हीच त्यांचे पहिले गुरु आहात. मुलांना पहिले संस्कार हे आई-वडिलांकडूनच होतात हे विसरून चालणार नाही. तसेच मुलांना भरपूर असा वेळ द्या. आजकाल वेळच हा असा आहे जे मुलांना आपण देऊ शकत नाही. आपलं काम असू दे, आजकाल आपलं जे एज आहे किंवा आपल्या एजची जी लोकं आहेत किंवा आई-वडील जे आहेत ते करिअरच्या मागे धावतात, कारण ऑप्शन नाही. आई आणि वडील दोघांना पण जॉब करावा लागतोय, दोघांना पण पैसे कमवावे लागत आहेत. त्याचे साईड इफेक्ट्स खूप आहेत. पण मुलांच्या भविष्यासाठीच आपण काम करतो, मुलांच्या भविष्यासाठीच आपण बाहेर पडतो, पण आपण मुलांनाच वेळ आणि आपला सहवास देऊ शकत नाही. ही खूपच वेदनादायी गोष्ट आहे. कारण जेव्हा तो मोठा होईल, जेव्हा आपल्याला त्याची गरज असेल, आपल्याला वेळ हवा असेल, तेव्हा तेव्हा तोही आपल्याला तेच सांगेल, आई जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा तू माझ्याकडे नव्हतीस, आता तुला गरज आहे पण मला माझं भविष्य घडवायचं आहे, मला माझं करिअर करायचं आहे, त्यामुळे मी तुला आता वेळ देऊ शकत नाही. कारण त्याच्याकडे तेवढी तुमच्यासाठी माया, ममता, लोभ नसणारच आहे, कारण तुम्ही तेवढा वेळ दिलाच नाही आहे त्याला, मग तो तरी का करेल. जन्माला आल्यापासून जर तो पाळणाघरात लहानाचा मोठा झाला आहे किंवा एखाद्या आयाकडे मग लहानाचा मोठा झाला तर तो तुम्हाला नाही, त्या आयाला जास्त इम्पॉर्टन्स देईल. तर मुलांची काळजी घ्या, जपा, तुमचे आरोग्यही जपा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसा आणि हसत राहा.